नमस्कार मित्रांनो, मी राजू कीर्तने. माझं lok jivan हे यूट्यूब चॅनल आहे आणि आज मी संभाजीनगरमधील गवळीपुरामध्ये या म्हशीच्या तबेल्यामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी तुम्हाला शुद्ध आणि चांगल्या प्रकारचं दूध भेटलं जातं आणि गेल्या म्हणजे पूर्वजा गेल्या 10-15 वर्षापासून या ठिकाणी, 10-15 वर्ष म्हणल्यापेक्षा 20-25 वर्षापासून या गवळीपुऱ्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं म्हशीचं आणि गाईचं दूध भेटतं. आमच्यासोबत आता या जे दूध विकणारे आहेत त्यांचं नाव काय आपलं?
अमान शेख निजाम.
अमान शेख निजाम यांचा दुधाचा व्यवसाय आहे. या दुधामध्ये तुम्हाला म्हशीच्या इथं ताजं ताजं दूध भेटतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ राहत नाही, जे की डेअरीमध्ये आपल्याला शुद्ध प्रकारचं दूध भेटत नाही, पण या ठिकाणी तुम्हाला शुद्ध प्रकारचं दूध भेटतं आणि बऱ्याच वर्षापासून हे करतात. त्यासाठी म्हशीचं दूध तुम्हाला या ठिकाणी 80 रुपये लिटर भेटतं आणि गाईचं दूध हे 60 रुपये लिटर दूध मिळतं. तर आपल्यासोबत काही हे दूध घेणारे व्यक्ती आहेत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव आहे भाऊसाहेब शिंदे.
भाऊसाहेब शिंदे.
हा सर.
किती वर्षापासून येत असाल तुम्ही दूध?
सर, मी दूध इथून मी 3-4 वर्ष, कसे 5 वर्षापासून दूध मी इथून घेतो.
बरं, दूध कशा प्रतीचं असतं सर?
दूध एकदम प्युअर असतं आणि चांगलं असतं.
हां, बरं, गाईचं दूध?
गाईचं दूध प्युअर असतं, म्हशीचं दूध प्युअर असतं.
बरं, याच्यामध्ये भेसळ वगैरे कुठल्या प्रकारची?
मिसळ वगैरे काहीच नसतं.
बरं, म्हणजे या या दुधा भेटापासून तुम्हाला समाधान वाटतं की बाबा चांगलं दूध भेटतं.
व्यवस्थित भेटतं आम्हाला. समाधानी वाटते. त्याच्यानंतर मलाई निघते, ते तूप बनवतो आम्ही.
बरं.
ठीक आहे. सर्व काही मतलब दही तूप ओरिजिनलच असतं.
बरं.
ठीक.
आणि या तबेल्यामध्ये जवळजवळ 500 एक म्हशी या ठिकाणी आहेत आणि जवळजवळ 25 ते 30 गायी आहेत आणि या गाईचं दूध हे रोजच्या रोज संध्याकाळी काढल्या जातं. आपल्यासोबत आणखी एक हे दूध गिरायक आहे. सर, आपका नाम क्या है?
मेरा नाम असमत खान अहमद खान.
हाँ, आप कहाँ रहते सर?
यहीं छावनी में चाहिए.
छावनी में रहते. कितने दिन से ले जाते तुम?
ये 10 साल से दूध ले रहे.
हाँ, कैसा दूध मिलता है यहाँ पर?
दूध एक नंबर दूध मिलता है यहाँ, बिगर पानी का.
हाँ, लोगों को क्या बोलेंगे सर?
कि निज़ाम भाई ने आके दूध लो बोल के, और अच्छा दूध मिलता है और एकदम 80 रुपये लीटर से प्योर दूध बिगर पानी का.
मेरा होगा अभी मैं.
डेयरी से अच्छा दूध मिलता.
डेयरी से 100% अच्छा दूध मिलता है.
अच्छा सर, सांगा.
या. बोला बोला सर, बोला बोला.
आप बोला.
नाही, त्या दूध पाण्यात भेटतो.
हाँ, आपलं नाव काय सर?
अब्दुल अलीम.
अब्दुल अलीम साहब, आप दूध ले जाते हैं यहाँ से?
हाँ, दूध ले जाते हैं, 2-3 साल से दूध ले जाते हैं कंटिन्यू.
कितने साल से? अच्छा, कंटिन्यू. कैसा लगता है यहाँ का दूध आपको?
दूध का नंबर प्योर दूध है माशाल्लाह एकदम.
अच्छा.
क्वालिटी बढ़िया है एकदम, प्योर दूध है.
हाँ, दूध डेयरी से भी दूध मिलता हो?
नहीं, बहुत फ़र्क है एकदम,
अच्छा.
सुबह की दाल बना.
एकदम क्वालिटी का दूध है.
हाँ, मामू मामू, आपका नाम बताओ.
दीपक तुळशीराम लिंगायत.
मामा है ते.
दीपक तुळशीराम निकम लिंगायत काका आहेत आपल्यासोबत.
लिंगायत. हां हां.
हे या ठिकाणी रोज या तिथून दूध नेतात. कसं वाटतं सर तुम्हाला या ठिकाणी दूध?
या ठिकाणून मी कमसे कम 20 वर्षापासून दूध नेतो.
बरं, या दुधापासून काही तूप वगैरे बनवता तुम्ही?
हां. तूप बनवतो, दही टाकतो.
हां हां
खायला एकदम चवदार आहे,
हां. दूध डेअरीपेक्षा?
भारी आहे.
बरं, दूध डेअरीपेक्षा
हां, दूध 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 डेअरीमध्ये भेसळ असतो सगळं.
हां,
3 फॅटच्या बी तिकडेच असतो, 4 फॅटच्या बी तिकडे असतो.
बरं. आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी दूध भेटतं, म्हणजे 12 महिने या ठिकाणी तुम्हाला दूध.
दूध भेटतो. हो, 12 महिने दूध भेटतो, सकाळी संध्याकाळी.
हां, तर मित्रांनो, या ठिकाणी चांगल्या प्रकारचं दूध, म्हशीचं दूध आणि गाईचं दूध भेटतं.
नहीं, मेरे को देना अम्मा.
म्हणून आपल्याला सर्वांना एक सूचना करण्यात येते की या इथून चांगल्या प्रतीचं दूध आपण घ्यावं आणि दूध डेअरीमध्ये जे काही दूध भेटतं ते भेसळयुक्त भेटतं असं या समाजाचं म्हणणं आहे.
देती क्या? 1 लीटर 100 का भी.
म्हणून या ठिकाणी आपण दूध घेऊन जावं आणि चांगल्या प्रतीचं दूध घेऊन जावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि यूट्यूब माझं lok jivan या यूट्यूबमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.